DNA news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपूर्वी नाशिकच्या मुंबई नाका परिसरात असलेल्या गोविंद नगर या ठिकाणी एका अनधिकृत असलेल्या रसवंतीवर उभ्या असलेल्या 5-6 शिक्षकांच्या घोळक्याला फॉर्च्युनर गाडीने उडवल्यानं जबरी अपघात होऊन यामध्ये गायत्री ठाकूर या शिक्षिकेचा जागीच मृत्यू झाला होता. त्यामुळे नाशिक शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दरम्यान या घटनेनंतर महापालिका अतिक्रमण विभागाकडून या ठिकाणचे अतिक्रमण हटवण्यात आलं. मात्र अवघ्या काही दिवसातच पुन्हा एकदा या ठिकाणी संबंधित व्यावसायिकांकडून आपले व्यवसाय थाटण्यात आले असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. दरम्यान शिक्षिकेचा मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी महापालिकेने कारवाई करत या ठिकाणचे अनधिकृत स्टॉल हटवले आणि या क्षेत्रामध्ये नो फेरीवाला झोन म्हणून जाहीर करत पाटी देखील लावली. मात्र अवघ्या काही दिवसांनंतरच या ठिकाणी पुन्हा एकदा अतिक्रमण झालं असल्याचं बघायला मिळत आहे. त्यामुळे अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील अतिक्रमण हटवण्यात अपयशी ठरतायत का? शिक्षिकेचा मृत्यू झाल्यानंतर करण्यात आलेली कारवाई केवळ दिखाऊपणा होती का? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. तर अतिक्रमण विभागाच्या निष्क्रियतेमुळेच समृद्ध नाशिक बकाल होत चाललं असल्याच्या चर्चा सर्वसामान्य नाशिककरांमधून या निमित्तानं केल्या जात आहेत.